आज दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस हा अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणजे डॉक्टर साहित्य सम्राट साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा स्मृतिदिन म्हणून पूर्ण भारत देशात विनम्र अभिवादन करण्यात येते. त्या संयुक्त महाराष्ट्राचा लढा ज्याने आपल्या ढपावर थाप मारून आपल्या भरदार शाहिरीने उभा महाराष्ट्र पेटविला आणि संयुक्त महाराष्ट्राची चळवळ अखंड जिवंत ठेवली, अशा महान संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर आण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांना मानाचा मुजरा, विनम्र अभिवादन. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक.